कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड शहरातील शाळा नंबर तीनमध्ये पत्नी सत्वशीला चव्हाण, मुलगी तसेच आपल्या संपूर्ण कुटुंबियांसहित मतदान केले. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला असता आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी मतदान उत्साहाने सुरू असून जनता महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल करण्यासाठी मतदान करत आहेत. राज्याच्या इतिहासातील मागील दहा वर्षे वाया गेलेली वर्षे आहेत. आता परिस्थिती सुधारायची आहे. आमचे महाविकास सत्तेवर आल्यानंतर लगेच आर्थिक परिस्थिती सुधारण्यावर लक्ष देत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणार आहे. आमचे बहुमत होईल हे निश्चित आहे. सर्व विभागातून माहिती घेतल्यानंतर नक्की आकडा पुढे येईल, पण सद्यस्थितीत महाविकास आघाडीचेच सरकार बहुमताने येण्याचा विश्वास माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेला आहे.
बाबा, आज मतदान करून आलाय का?
मी आत्ताच शाळा नंबर तीनच्या केंद्रामध्ये सर्व कुटुंबियासमेत मी आज मतदान केलं. याच्या आधी सकाळी मी जरा भागात फिरायला गेलो होतो. आता इथून मतदान केलं, मी कराड शहरात फिरणार आहे. एक मतदान खूप उत्साहानं चाललेलं आहे. मला खात्री आहे की कराड दक्षिणची जनता, कराड दक्षिणचे मतदार महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल करण्याकरता मतदान करत आहेत. तो सत्ता बदल झाल्यावर पुन्हा मग राज्य सुरळीत चालेल. गेली दहा वर्षे ही फार राज्याच्या इतिहासामध्ये अतिशय वाया गेलेली दहा वर्षे होती. आता बरंच काही सुधारायचं आहे आणि आमचं महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर लगेच सुधारायला राज्याची परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारायला सुरुवात करेल आणि शेतकऱ्यांच्या हिताचे, युवकांच्या हिताचे निर्णय घ्यायला सुरुवात करेल.
महाविकास आघाडीला राज्यात किती जागा मिळतील?
आमचं बहुमत मिळेल एवढं निश्चित आहे. आता एक्झॅक्ट आकडा हा विविध विभागातून माहिती आल्यावर कळेल, पण आता तरी बहुमताबद्दल काही अडचण वाटत नाही.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर परवा हल्ला झाला.
बघा, अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याचा निषेध करावा तेवढं थोडं आहे. त्यानंतर विनोद तावडे हे पैसे वाटताना सापडले त्यांना. म्हणजे अनेक गोष्टी घडतायत एक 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 एक. त्यामुळं मोदी काही सभेला कोणी बोलवलं नाही मोदींना आपल्या भागामध्ये.
आणि आता त्यांना दोनच उपाय आहेत की एकतर हिंदुत्वाचं वातावरण करून मायनॉरिटी अल्पसंख्याकांच्या बद्दल द्वेष निर्माण करणं आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातून काही मतं मिळवायचा प्रयत्न करणं. दुसरा पैशाचा प्रचंड वापर, सत्तेचा गैरवापर करून सत्ता टिकवता येतील का प्रयत्न आहे. इतर कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना काही यश येणार नाही. एकही राज्याचे प्रश्न सुटलेले नाही.
मगाशी शंभूराज देसाई यांनी विनोद तावडे यांच्यावर जे अं, जे अं, षडयंत्र विनोद तावडे यांच्यावर षडयंत्र केलंय महायुतीला बदनाम करण्यासाठी मतदानाच्या पार्श्वभूमीवर, असं वक्तव्य केलं शंभूराज.
आता प्रश्न असा आहे की हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं की मला महायुतीच्या एका ज्येष्ठ नेत्याने टीप दिली. काही लोक आणखी कोणातरी मोठ्या नेत्याचं नाव घेतात. म्हणजे अंतर्गत वाद आहेत. जर पडलो आपण तर विनोद तावडेंच्या प्रकरणामुळे पडलो, निवडून आलो तर विनोद तावडे रेसमधून बाहेर असावे, असा काही लोक प्रयत्न करतात.
सुरुवात झाली, कसं काय वाटतं?
मी आताच बाहेर पडलेलो आहे. मी रेठरे गटापासून सुरुवात केलेली आहे. इथून मग कारवे वडगाव गट करून मी कराडात जाणार आहे. मी अजून मतदान केलेलं नाही. कराडला गेल्यावर मी मतदान करेन. मी सर्व कराडचे बूथ भेटणार आहे. त्यानंतर मग वेळ मिळेल तसं मलकापूर आणि शेजारच्या बूथला जाईन.
राज्यातलं एकूण चित्र काय वाटतंय आपण?
प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीला या राज्यातील जनतेने अतिशय निर्णायक कौल दिला आणि दहा वर्षाच्या महायुती सरकारच्या कारभाराबद्दल नापसंती व्यक्त केली आणि स्पष्ट सुस्पष्ट मतदान केलं. जवळजवळ पासष्ट टक्के जागा युतीच्या विरोधात आम्हाला मिळाल्या आणि युतीला फक्त पस्तीस टक्के जागा मिळाल्या. आता त्यानंतर सहा महिन्यांनी विधानसभेचे मतदान होते, निवडणूक होते. त्या सहा महिन्यामध्ये जे प्रश्न लोकसभेचे होते म्हणजे महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याची दुर्दशा, भ्रष्टाचार आणि संविधानात निर्माण झालेला धोका, त्याचा एकही प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही. तर महागाईवर तोंड देण्याकरता पाचशे रुपये महिना लाडकी बहिणीला देत आहे. दहा वर्ष लोकांनी गॅसच्या किमती, डिझेल पेट्रोलच्या किमती, अठरा टक्के जी एस टी हे सगळं सोसलेलं आहे. त्यामुळे आता पंधराशे रुपये देऊन त्याची भरपाई होईल असा समज जर युती सरकारचा असेल तर लोक त्याला खोटा ठरवतील. म्हणून एकही प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळं जे मतदान लोकसभेला झालं त्याच प्रकारे विधानसभेला का होणार नाही हा प्रश्न आहे. मला असं वाटतं की आम्हाला पासष्ट टक्क्याच्या जवळपासमध्ये जागा मिळतील महाविकास आघाडीला. म्हणजेच त्याचे जर आपण दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये प्रपोर्शन काढलं तर एकशे ऐंशीच्या वर जागा मिळायला काही हरकत नाही. तर काही म्हणतात की लाडकी बहिणीचा थोडासा फरक पडेल, काही मला फार मोठा पडेल असं नाही, कारण आम्ही तिथं तीन हजार रुपये दर महिन्याला द्यायची घोषणा केलेली. मला वाटतं की आम्हाला बहुमत मिळेल निश्चित. तर मग काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष असेल.
महाराष्ट्रात लक्ष्मी दर्शनाचा प्रकार बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला या दोन दिवसात.
काय झालं की राज्याच्या देशाच्या इतिहासामध्ये इतकं दुबळं निवडणूक आयोगाचं काम मी कधीही पाहिलेलं नाही. निवडणूक आयोगाला घटनेनं प्रचंड मोठे अधिकार दिलेले आहेत निपक्ष निवडणुका करण्याचे, पण मुळातच निवडणूक आयोगाचे आयुक्त निवडण्याचा कायदा मोदींनी बदलला आणि आपल्या सोयीचे निवडणूक आयुक्त नेमायला सुरुवात केली आणि त्यामुळं मोदींनी सोयीचे निवडणूक आयुक्त नेमले की म्हणजे स्वायत्तता निवडणूक आयोगाची तर राहिलेली नाही. आणि त्यामुळे एक निवडणूक आयोगाचं जे प्रशासन आहे फार दुर्दैवी आहे, पैशाचा वापर होतोय. आता भारतीय जनता पक्षाला निवडून येण्याकरता विकास, विचार, वैचारिक धोरण, अर्थकारणाबद्दल काही बोलता येत नाही. त्यांना दोनच गोष्टी आहेत. एक मायनॉरिटी कम्युनिटी, अल्पसंख्याकांबद्दल द्वेष निर्माण करणं, अशी द्वेषयुक्त भाषणं करणं, पण तीही महाराष्ट्राच्या जनतेनं स्वीकारली नाहीत. इतकंच काय तर महायुतीच्या घटक पक्षांनी स्वीकारली नाही आणि त्यामुळं मोदींना योगींची भाषा बदलावी लागली. पण त्यामध्ये ही शेवटी हे फासिस्ट पार्टी आहे आणि फासिस्ट पार्टीला कोणाला तरी द्वेष करण्याकरता एखादं एखादी वस्तू लागते, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं काम चालू आहे. आणि दुसरं, तर निवडणूक जिंकता येत नाही म्हणून पैशाचा प्रचंड वापर चालला आहे. तुम्ही कराडला पाहिला की आपण किती माणसांना पकडलं, काय झालं. निवडणूक आयोगाचे आकडे आलेत, काही काही साडेतीनशे चारशे कोटी रुपये पकडले. अगदी भाजपाचे केंद्रीय नेते विनोद तावडे हे रंगेहात पकडले गेले. आता त्याच्याबद्दलची माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली असं हितेंद्र ठाकूर म्हणतात. तो आप आपसातला वाद असेल तर माहीत नाही, पण वस्तुस्थिती आहे की ते पैसे वाटताना पकडले गेले. ते आता दोनच गोष्टी आहेत, एक द्वेष अल्पसंख्याकांबद्दल आणि हिंदू मुस्लिम दरी वाढवायचा प्रयत्न करणं आणि पैशाचा वापर.